आमदार सहसराम कोरोटे यांनी शिक्षक दिनानिमित्त देवरी तालुक्यातील शिक्षकांचा सत्कार केला आहे. देशाचे पहिले उपराष्ट्रपती तसंच दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस दिनांक पाच सप्टेंबरला दरवर्षी शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांच्या जन्मदिनाची आठवण म्हणून सर्वांना राहावी म्हणून संपूर्ण देशात शिक्षक दिन साजरा करण्यात येत असून Gondia जिल्ह्याच्या अतिदुर्गम आदिवासी बहुल नक्षत्र क्षेत्र समजल्या जाणाऱ्या देवरी तालुक्यामध्ये सेवा देणारे शिक्षक यांना यापूर्वी देखील राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले आहेत. मात्र तालुका स्तरावर देखील त्यांच्या कार्याची दखल व्हावी या हेतूनं आमदार सहसराम कोरोटे यांनी शिक्षक दिनाचा औचित्य साधून तालुका शिक्षण अधिकाऱ्यासह केंद्रप्रमुख आणि शिक्षकांचा शाल, श्रीफळ तसंच मोमेंटो देऊन सत्कार केला आहे. यापुढे देखील दरवर्षी शिक्षण दिनानिमित्त देवरी तालुक्यातील आदर्श शिक्षकांचा सत्कार करू असं आमदार कोरोटे म्हणाले. तर या कार्यक्रमाला गट शिक्षणाधिकारी, केंद्रप्रमुख तसंच देवरी तालुक्यातील शिक्षक, शिक्षिका यांनी देखील या सत्कार सोहळ्यात मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती.
या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलक सन्माननीय महेंद्र मोटघरे.
मिनिट सीओ साहेबांनी वेळ दिला, त्या दहा मिनिटामध्ये पाच मिनिट हा शिक्षकांचा होता.
प्रतिनिधी Radhakisan Sute, N T V news Marathi, Gondia.